टॅक्स आला की दहा हजार वाढवला, त्या रस्ते नाही, गटारी नाही, काही सुविधा नाही.
आम्हाला सुविधा पाहिजे का? आमच्या मुली हाताला नाही आहे का आम्हाला?
तुम्ही बोलले, मी तुम्हाला बोललो निवेदन घ्यायचं का? तुम्ही काय बोलले निवेदन?
नियोजन नाही का? शिवाजी बोलवा. आणि शिवाजी उद्या आम्हाला मशीनी बोलायचं आहे. आमच्या दहापर्यंत पाणी पाटणीवर ते काय घ्यायला येतात तुम्ही. महिना दोन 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 महिने तुम्ही कोणत्या नियमाप्रमाणे वसूल करता मला? जो गुन्हा करून द्या मला. हा? काय सांगा तुम्ही? त्या सांगा आम्ही. अरे त्याने घेऊन जा तरी. साहेब, ए, दोन मिनिटं.
नाही, ते इलेक्शन चालू आहे
साहेब, हे माणसं कुठं तरी चांगल्या ठिकाणी राहता अशी अवस्था आहे आमच्या कॉलनीची.
समस्या अशी आहे की गटारी वाहत नाही.
लाईट लाईट लावले. तुम्ही तर मागता रिकामं काम नाही.
परत
घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालं. हे एवढे मोठे मोठे साठ साठ घराच्या बाहेर निघतील तर
अरे साहेब, कालच्या दिवशी कालच्या दिवशी जैन म्हातारे वारले, त्या म्हातारे बाहेर गावाच्या खेडागावातले लोक आपल्या गावाला नाव काढत होते.
आठ दिवसाला गटर घेणारे, कचरा उचलणारे आठ दिवसाला येतात आणि ते गटरीत
ते बुड्ढे वारले ना कालच्या दिवशी लोक खेडागावाकडे
बरोबर.
आमच्याकडे गाडी येत नाही. शिवाला बोलवा तुम्ही साहेब, शिवाला बोलवा, नाही तर तुम्ही ऐका आमचं बंदा.
मीटिंग चालू आहे सरांची, मी त्यांना मेसेज टाकलेला आहे.
तो विचार हा ते आता आमच्याकडे माहिती नाही.
अरे मीटिंग चालू होते बारा वाजता साहेब,
आमची सर सुद्धा घरात झालेली आहे साहेब.
बारा वाजले
आम्ही काही रिकामी नाही ते.
कॉलनीमध्ये टू व्हीलर चालायला जागा नाही, तुम्ही तुमच्या कारण चालू त्याच्यामध्ये.
शांत ठेवा, शांत ठेवा. एकच जण बोल, एकच जण बोला आता.
तुम्ही जर इथपर्यंत आलेले आहे तर तुमची खरंच समस्या खरोखर गंभीर आहे. तुम्ही खोटं थोडी बोलणार आहे, मान्य आहे तुमच्या समस्या.
नाही ना, एक मिनिट तुम्ही पाहून घ्या.
अरे आतापर्यंत पहिल्यांदा वेळा पहिल्यांदा आलं ते.
अरे पण मग आम्ही आता आल्यावरच ते तुम्ही एक उपाय कर सांगा.
पहिल्यांदा वेळा आले एवढ्या मोठी समस्या.
लाईटाला रस्ता निघाला पंधरा वर्षामध्ये.
नगरपालिका पण होते. आता मागे मी आठवत केलं तर आमचं काम त्यांचं आहे.
मीटिंगमध्ये कॉन्टॅक्ट केलाय, काहीतरी मेसेज टाकलाय मी.
आपल्या हातात कुलूप लावा नाही तर नगरपालिकेला चला घे कुलूप.
गटारी
गटारी नाही, रस्ते नाही, परत त्याच्यामध्ये टॅक्स कोणत्या प्रकारे घोडा देता तुम्ही? काही सुविधा नाही त्याच्यामध्ये. स्वतः हाताने काढला कोणत्या गटारी मिळेल.
स्वतः काढण्याकरता कालच्या दिवशी जे जैन म्हातारी वारले ते बाहेर गाव खेड्यातले लोक म्हणत होते की तुमच्या सावदा नगरपालिकेचं गाव असे नाही, रस्ते कसे तुमचे? चालता भाऊ होते ते.
आता डेंग्यूचा प्रकार आला आहे, डेंग्यू सुद्धा होऊ शकतो. लेकरांनी कोण जबाबदारी घेईल लहान लहान मुलांची आमच्या?
आता डीपी लोक मग
हा? डेंग्यू आला तर कोण लाईन
हा या इसने फटफटी फिरे फिरे करले मारले काय पाहिजे नाही एकदा फटफटी फटफटी तू चांगला बरीन तो काय करला तो फटफटी काय मारते.
नागरिकांचा सावधातल्या सरांची मीटिंग चालू आहे, इमर्जन्सी मीटिंग.
साहेब, तुम्ही आमचं होय, साहेब, तुम्ही आमचं बोलणं ऐकणं सोडून तुम्ही उलट आमचा आवाज दाबताय.
अरे आता कशी काय मीटिंग? लहान मुलं सुरक्षित नाहीये.
हे कोणती पद्धत आहे?
लहान मुलं सुरक्षित नाहीये ना तुमच्याकडे.
आमचा रोष तुम्ही समजून घेतला पाहिजे.
प्रश्न नाही आहे.
नाही, एक मिनिट आहे. सोमेश्वर नगरची समस्या आतापर्यंत तुमच्या कानावर कधी आली?
सावद्यातला सर्वात मागासलेला भाग झालाय तो आता.
पहिल्यांदा आले ना तुम्ही.
दहा दहा पंधरा पंधरा वर्ष राहायला झाले आम्हाला तिथे.
आता तुमचा मार्केटच्या मागे लाईट लावलाय, त्याच दिवशी लाईट का लागलाय मार्केटच्या मागे?
मार्केटच्या मागच्या लाईट कसे काय लगेच चालू झाले?
त्याच दिवशी लगेच चालू झालेलं आहे त्या दिवशी. पण डिपार्टमेंटच्या लोकांना घालला तर डिपार्टमेंटच्या लोकांना
अरे, आमच्या कामासंदर्भातलेच कसे काय बाहेर चालले गेले?
कुलूप लावा नगरपालिके नगरपालिकेने कुलूप लावा.
आमच्या कामासंदर्भातलेच बाहेर कसे काय गेले?
कर्मचाऱ्यांना जेव्हा पेमेंट भेटलं तेव्हा तर घेणार कर्मचारी आमच्या उरवून
बांधकामवाले बाहेर गेले, नळावाले बाहेर गेले, इलेक्ट्रिकवाले बाहेर गेले, सीओ बाहेर गेले, आमच्या कामासंदर्भातलेच कसे काय बाहेर गेले?
आजच कामं निघाले का ते?
सांगा आम्हाला.
त्याच त्याच दिवशी चालू झालेले ते, पहिल्या दिवशी चालू होता ते.
आता लाईट लागायला पाहिजे. आता लाईट लागायला पाहिजे. नाही नगरपालिकेत लाईट बंद करा.
लाईटाला लावून
इथे बी लाईट बंद करा आपल्या तिथे लाईट लागा लोकांनी इथे लाईट बंद यायच्या नाही.
सगळी लाईन लागल्या त्याच दिवशी चालू झाले ना आपल्या कॉलनीत काम हे करताय ते.
म्हणजे तुम्ही ना आमची वाट पाहिली पडत नाही.
मीटर बसवण्यासाठी आपल्याकडे तुम्ही डिमांड नोट आलेली आपल्या एम एस सी बी कडून. डिमांड नोट भरली की आपल्याला मीटर मिळेल, ती लाईट सुरू होईल.
मग केव्हा आज महिना होऊन गेला ना त्या गोष्टीला.
हो ना, मीटर आम्ही एम एस सी बीला दिलेलं होतं सगळं पूर्ण प्रस्ताव. त्यांच्याकडून आता डिमांड नोट प्राप्त झाली. पैसे भरण्यासाठी आपण अकाउंट करून देते. अकाउंटमधून ते पैसे भरले गेल्यानंतर की आपले मीटर बसवून मीटर झाले की काम
आता हे पाणी पावसाचा विचार करा, लाईट पण चालू करू शकता नाही. आम्ही स्वतः आमच्या दारातली लाईट जळताय आणि आम्ही स्वतः म्हणजे आमच्या घरासाठी, आमच्या घराच्या सुरक्षेसाठी आम्ही लाईट जळवत आहे.
मोठे मोठे साप निघतात.
आणि किडे मकोडे इतके येत आहे, किटाणू इतके उडताय, मग ते पंख येतात लाईटातले, पूर्ण दारात जमा होतात. एवढं तर आम्हाला सकाळी घेऊन फेकावं लागतं एवढं. आणि साप एवढे हातभरचे साप एवढे फिरताय, जर दारापुढे जर एवढे साप बाहेर फिरतील तर आमची मुलं खेळतील कुठं? आणि जागा सुद्धा नाही त्यांना बाहेर निघायला.
आम्ही तारीखच्या हिशोबाने आम्ही वाट बघू आता.
आज मात्र बाकीचा भाग सुरू आपली मुरुम काल काल मुरुम पडलेली कन्या शाळेमध्ये. बाकीचा भाग आता सुरू झाले की भाग करता आपल्याकडे सोमेश्वर नगरला पण उद्यापर्यंत.
आता तुम्ही तिथे मागच्या वेळेस बोललेले होते की आम्ही लगेच करू, पंधरा दिवसात आम्ही काम सुरू केलं.
सगळ्याच भागात आहे. आम्ही एक एक भाग करणं सुरू आहे. गावात
एक एक भाग म्हणजे इकडचे गावाकडचे भाग आधी घेतले जातात आणि सोमेश्वर नगरला भाग का सोडला जातो?
असा काही विषय नाहीये, सोडण्याचा विषय नाही,
आता मी सांगते तुम्हाला, तुम्ही नगरपालिका
शनिवार रविवार आम्हाला ते मुरुम भेटला नव्हता, रॉयल्टीचा काहीतरी प्रॉब्लेम होता त्यांचा. शनिवार रविवार मुरुम भेटला. नंतर आता काल संध्याकाळी आपल्याकडे मुरुम येऊन पडला कन्या शाळेमध्ये. आता टाकलेले डॉक्टर बघून घ्या तुम्ही वाटल्यास. तिथून आता एक एक भाग करणं चालू आहे त्यांची. आजच आपले तीन चार भाग
म्हणजे जे गरजेचं आहे ते करायला पाहिजे.
गरजेचेच करतोय असं.
पुढे गरजेचे करताय तुम्ही.
अरे असं थोडी, तुम्ही बाकीच्या भागांमध्ये पण चिखल झालेले आहे. आपण एक एक गरजेचे भागच करतोय.
नाही, आमच्या सोमेश्वर
तुमच्या भागाचं पण करायचंच आहे.
आमचा सोमेश्वर नगरचा रोड झाला पाहिजे म्हणजे झाला पाहिजे, सुरुवात झाली पाहिजे
आमच्या सोमेश्वर नगरला.
कारण आता रोड असा पक्का झाला पाहिजे की तो तुटला पण नाही पाहिजे.
सोळा सतरा.
हर बारीला.
कुलूपला रे. लागते का? अरे मधून बाजूला. अरे अरे ओ, असे व्हा ना. असे व्हा ना. नाही रे बे, आता काय लढी का चोऱ्या करताय ते? पहिल्यांदा डेअरी झाली आपल्या कॉलनीची. इकडे बा, आता फोटो काढा. अर्ध्याच्या बाहेर दरवाजा बाहेर. लावताना घ्या ना. जाईल रे.
समस्या आहे.
आमच्या समस्या जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबणार नाही. आम- आमच्या गल्लीमध्ये रोड सुद्धा नाहीये, गटारीची सुविधा नाही, कचरा काढणारे येत नाही, कचरा उचलणारे येत नाही, सगळे किटाणू दारापुढे फिरतात.
पंधरा वर्ष झाले आम्ही राहतो आहे सगळे नागरिक.
बिना रोडाचे आम्ही तिथे राहिलोय. बिना रोडाचे पंधरा वर्ष झाले आम्ही चिखलमध्ये राहतोय, गाड्या सटकताय, मुलं पडताय, साप निघताय मोठे मोठे. मग आम्ही मुलं, आमची मुलं जातील कुठे खेळायला? आमची सुविधा जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
सावल्यामध्ये दहा पंधरा वर्ष राहायला आल्यापासून लहान मुलं सुरक्षित नाहीये. रात्रीच्या वेळेस लाईट लटकून दिलेले आहे, पण लाईट सुद्धा लावायला वेळ नाही आहे नगर परिषदेला. एक महिन्यापासून लाईट लावले, नुसते टांगून ठेवलेले आहे.
कधी उघडणार तुम्ही?
अरे अरे कुलूप बांधणे यार.
आता बंद केलाय त्याच्यामुळेच ना.
कुलूप लावणे हो गया वो एक बार.
हा, एक लावलाय तर मग कधी उघड- हा, तू आणला का कुलूप? मग तू बाहेर सरक ना थोडासा, तू पडली ना घाले.
झाले आमच्या तर लहान आहे ना.
नाही, नगरपालिका जेव्हा इलेक्शन राहतात तेव्हा सोमेश्वर नगरमध्ये हात जोडायला येतात. इलेक्शन द्या, लक्ष द्या, काळजी घ्या. आणि आमची काळजी घ्यायला तुम्ही तिथे या- येत नाही का? आमच्या म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये काय चाललंय ते बघायला अजिबात नाही.
हे कोणाची जिम्मेदारी आहे?
हे कोणाची जिम्मेदारी आहे? नगरपालिकेची. तुम्ही वोटिंग घ्यायला जर तिथे येता, आम्ही काम सोडून सोडून वोटिंग द्यायला तुम्हाला उभं करतो. कोणासाठी उभे आहे तुम्ही? आमच्यासाठीच उभे आहे. आम्ही जर तुम्हाला मत नाही दिले तर तुमचे काय मजा आहे का तुम्ही उभे राहणार इथे?
बरोबर आहे.
मग आता आता मॅडम तुम्ही बहिष्कार टाकणार आहे का मग मतदान अ, मागायला येतील?
बहिष्कार टाकी देऊ द्यायच्यावर. ते आमच्यावर येतील, आम्ही त्याच्यावर काय करा?
आमच्या सोमेश्वर नगर मधून एकही मत भेटणार नाही जोपर्यंत
सोमेश्वर नगरमध्ये-
आणि कोणी उमेदवारांनी आमच्याकडे येऊ नये.
आमची सुविधा तोपर्यंत सोमेश्वर नगर मध्ये भेटणार नाही.
दादा, कोणी उमेदवार असताना त्यांना आमच्याकडे येऊ नये.
जोपर्यंत यांच्या मतदान तोपर्यंत हातपाय जोडायला ते. आणि मतदान झाल्यानंतर त्याने लाईट चालू करायला एक बी आपला आमदार खासदार कोणाचे मुंडके
दीड महिना झाले लाईट लावले आमच्याकडे, लाईट चालू नाही आजपर्यंत.
टू व्हीलर जायला रस्ता जागा नाही आहे. टू व्हीलर कालच्या दिवशी जैन जैन समाजाची म्हातारी मारले, जैन समाजाची म्हातारी वाल्यानंतर ते बाहेर गाववाले आले होते, त्यांनी समजलंय ते
तीनदा रस्ता बाया पडताय, माणूस पडतोय. याची जिम्मेदारी कोण घेईल?
नगरपालिकेमध्ये पैसे
खेड्यागावात ते तरी बरोबर, तुमचं सावदा शहर गाव काही फायदा नाही.
आमच्यामुळे तुम्हाला भेटतोय. आम्ही जर बंद पडले ना एकालाही पगार भेटणार नाही. सर्व त- जसे आम्ही तरसतोय तसं तुम्ही पण
आणि मुख्य अधिकारी मुख्य अधिकाऱ्याला आमच्याकडे समोर करा ना, काय ते.
सीओला बोलवा ना, कोणाला
आमच्या समस्या मांडू ना आम्ही त्यांच्याकडे.
कोणाला सांगतील आम्ही?
त्यांना कुलूप आणलाय.
पाणीपट्टी नळपट्टी घ्यायला
तोपर्यंत रोड टॅक्स बनणार नाही तोपर्यंत टॅक्स कोणी भरणार नाही.
कमिटी घेताय ना तुम्ही, घर कमिटी घेताय, लाईट पट्टी घेताय, नळपट्टी घेताय, सर्व पगार कमवताय. मग तुम्हाला आमची सुविधा करायला काय झाली?
काय अडचण नाही.
मीटर बसवणे बाकी आहे, मीटर लावलं नाही, मग मीटर ब- बसवा आणि बिल भरा आणि पटकन लाईट चालू करा.
अरे तुम्ही का तुमच्या घरून भरताय का हे? नगरपालिका भरते.
तुम्ही पालिकेला आज कुलूप लावलेलं आहे का? का लावलेलं आहे?
आम्ही कुलूप लावलाय जोपर्यंत जोपर्यंत सीओ साहेब येणार नाही, आमची मांडणी त्यांच्या पुढे होणार नाही, तोपर्यंत ते आम्हाला काही उत्तर देत नाही, तोपर्यंत आम्ही कुलूप उघडणार नाही. आतले कर्मचारी आतमध्ये आहेत आणि आम्ही बाहेर आहेत.
तुमच्या समस्या समस्या, समस्या.
लाईट, रोड, गटरीची समस्या सर्व आमचे झाले पाहिजे, तेव्हा आम्ही हे कुलूप उघडू. आम्हाला तारीख दिली पाहिजे. आम्हाला तारीख जर दिली तर मी हे कुलूप उघडेल, नाही तर उघडणार नाही.
लाईट, गटारी, रस्ते.
ताई, तू काय बोलणार सांग.
लाईट, गटारी आणि रस्ते.
आज हे सावदा नगरपालिकेचं आणि सावद्यासाठी दुर्दैव आहे की नागरिक येऊन इथे आम- आमच्यासारखे नागरिक येऊन इथे कुलूप लावतात. खरं तर नागरिक काय म्हणताय, घरात काय आमच्या किराणा भरा का आम्हाला तेल घेऊन द्या, ते मागताय का? नागरिकांची मागणी, सर्वसामान्य नागरिकांची जी मागणी आहे, आम्हाला रस्ते व्यवस्थित पाहिजे, गटरींमध्ये जे अ, घाण साचलेली आहे ती काढली पाहिजे, जे काही मूलभूत गरजा आहे त्या नागरिकांना प्रामाणिकपणे पाहिजे. याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठली मागणी आहे का? चार चार वेळा जर महिला तुम्हाला अ, भेटायला येतात आहे, तर तुम्ही म्हणताय साहेब आतमध्ये आहे, पण साहेब अ, नगरपालिकेत नाही, त्यांना भेटत नाही. मग त्यांनी करायचं तरी क- काय करायचं? सध्या प्रशासन हे नगरपालिकेवर बसलेलं आहे, सगळं काही अधिकाऱ्यांच्या हातात आहे. मग हा जो घाणेरडा कारभार सुरू आहे हा लोकशाहीला म्हणजे पचणारा तरी आहे का? हे चांगलं सगळं चालू आहे का? त्या भागामध्ये रस्ते नाही, गटर नाही, लाईट नाही, अंधारात ते राहतात. आ, बाहेर त्यांची लहान मुलं ही खेळत असतात, साप निघतात. मी गावाच्या बाहेर राहते, आम्हाला माहिती तिथे किती मोठमोठे स- जन जनावर साप निघतात. उद्याला यांच्यातल्या कुणाला साप चावला किंवा यांच्या मुलांना साप चावला तर याची- तेच, याची जबाबदारी कोण घेणार आहे?
दीदी, काल एक महिला मरली, वारली.
त्यांचं पोरगं जाईल, तुमचं काही नाही जाणार. यांची मागणी काय आहे की साहेबांनी इथे येऊन दोन मिनिटं त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांचे काय प्रश्न आहे ते सोडवले पाहिजे. खूप मोठा विषय आहे का? मग साहेब येत का नाहीये? एवढी इम्पॉर्टंट साहेबांची मीटिंग कुठली आहे की त्यांनी फोन सुद्धा स्विच ऑफ केला? जोपर्यंत इथे येऊन, आणि हे तरी म्हणतायत तारीख तारीख नाही, आजच्या साहेब काम झालं तरच नगरपालिका उघडणार आहे, नाही नगरपालिका आम्ही बंद ठेवू, निवडणुकीच्या नंतर नगरपालिका आम्ही सुरू करू, एवढंच मला म्हणायचं आहे.
एक महिला.